कसं काय मंडळी, एकदम झणझणीत आणि एकदम चमचमीत आणि एकदम सोपी सोपी म्हणजे अहो मॅगीपेक्षा सुद्धा खूप सोपी बनवायला अशी ही रेसिपी म्हणजेच lasnachi chatni आज आपण घेऊन आलेलो आहोत. आणि कशी झाली ही मला नक्की तुम्ही सांगा. चला तर सुरुवात करूया आपल्या व्हिडिओला. तर आज आपण करणार आहोत झणझणीत lasnachi chatni आणि ती कशी करायची त्याची एकदम सोपी पद्धत मी तुम्हाला सांगते. तर सर्वात प्रथम मी इथे घेतलेलं आहे एक वाटी सुक्या खोबऱ्याचा जव घेतलेला आहे, जो मी खोवून घेतलेला आहे, किंवा त्याची तुम्ही कापं करून डायरेक्ट मिक्सरला बारीक जरी करून घेतला तरीही चालतं. तो मी डायरेक्ट मिक्सरच्या जारमध्ये ॲड करते. त्याचबरोबर मी इथे करत आहे ॲड लसणाच्या पाकळ्या. चवीनुसार आपल्याला ॲड करायचं आहे त्यामध्ये मीठ. हा एक चमचा इतका मी लाल तिखट मसाला घेतलेला आहे आणि थोडासा अर्धा चमचा टाकलेला आहे. आता आपल्याला हे मिक्सरमध्ये व्यवस्थित बारीक ग्राइंड करून घ्यायचं आहे. तर मी आता इथे मिक्सर कनेक्ट केलेला आहे आणि त्यावर मी आता भांडं ठेवून घेतलं आहे. आणि मेन काळजी एक आहे यामध्ये की चुकूनही या चटणीमध्ये पाणी ॲड करायचं नाही आहे आपल्याला. मी विदाऊट पाण्याचं डायरेक्ट ग्राइंड करून घेते. तर काही सेकंद आपल्याला फक्त फिरून घ्यायचं आहे हे. तर इथे तुम्ही बघू शकताय वास खूप छान सुटलाय चटणीला आणि सेम अशाच पद्धतीने आपल्याला ही चटणी करून घ्यायची आहे. जेव्हा एक साथ आपल्याला काही सेकंद फिरवल्यानंतर फक्त एक दोन वेळा खटका चालू बंद करायचा आहे मिक्सरचा. तर आता मी ही बाउलमध्ये काढून घेते. तर तुम्ही बघू शकताय आपण ही जी चटणी बनवली होती लसूण लसणाची आणि खोबऱ्याची एकदम झणझणीत अशी ही चटणी बनवून तयार आहे आणि त्याचा जो वास होता तो सुद्धा खूप छान सुटलेला आहे. तुम्हाला जरी रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे तुम्हाला चुलीवरील नवनवीन रेसिपींचा आस्वाद घेता येईल. धन्यवाद.